नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, सध्या सोयाबीनचे बाजारभाव वाढलेले आहेत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. अशातच काही बाजार समितीने चार हजार सातशेच्या वरील बाजारभाव दिलेला आहे. चला तर मग आपण प्रत्यक्ष पाहूया, व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती सेलू, जिल्हा परभणी या ठिकाणी आवक आलेली शंभर क्विंटल, जास्तीचा दर आहे चार हजार चारशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे एक्क्याऐंशी रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती रिसोड या ठिकाणी जास्तीचा दर आहे चार हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती सोलापूर या ठिकाणी जास्तीत दर आहे चार हजार पाचशे पंचवीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे चाळीस रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती अमरावती या ठिकाणी जास्तीत दर आहे चार हजार चारशे पन्नास रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती नागपूर या ठिकाणी जास्तीत दर आहे चार हजार चारशे रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. तसे पुढील बाजार समिती हिंगोली या ठिकाणी जास्तीत दर आहे चार हजार सहाशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार चारशे रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन.